नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. पुण्यातल्या दौंड मधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अगदी पोलिसांच्या नाकावर टिचून पोलीस स्टेशन समोरच चोरी झाली आहे. शहरातील हॉटेलमध्ये मध्यरात्री जबरी चोरी झाली असून चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. पुण्यातील दौंड शहरात मध्यवर्ती वर्दळीच्या ठिकाणी 11 ऑगस्टला पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास एका हॉटेलमध्ये चोरी झाल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. महत्वाची बाब म्हणजे ही घटना दौंड पोलीस स्टेशनच्या समोरच असलेल्या एका हॉटेलमध्ये झाली आहे. हॉटेलचं नाव कल्पलता असं आहे. पोलीस स्टेशनच्या समोरच असलेल्या हॉटेलमध्ये ही धाडसी चोरी केली गेली आहे. यावेळी चोरट्यानं हॉटेलमधील रोकड चोरली असून ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून आरोपीचा शोध आता सुरू आहे. पोलिसांच्या नाकावर टिचून दौंड पोलीस स्टेशन समोरच्याच हॉटेलमध्ये एवढी धाडसी चोरी झाल्यामुळे पोलिसांचा धाक आता उरला आहे की नाही असा प्रश्न सध्या व्यापारी आणि सर्वसामान्यांच्या मध्ये उपस्थित झाला असून व्यापारी आणि नागरिकांकडून शहरात सुरक्षेची मागणी आणि गस्त वाढवण्याची मागणी केली जाते. Bureau report, Sundar Kusalkar, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.